पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तीनशे तीनशे पाच दहा पंधरा वीस वीस रुपये तीनशे वीस रुपये बोळा पाचशे पाचशे पाच दहा पंधरा पन्नास पंचावन्न सहाशे रुपये सहाशे पन्नास पंचावन्न पासष्ट सत्तर सातशे दहा पंधरा पंचवीस आठशे आठशे पाच आठ पंधरा एकावन्न आठशे साठ सत्तर पंच्याहत्तर आठ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंचान्न नऊशे पाच दहा पंधरा तीस चाळीस नऊ पंचाळीस पन्नास पंचावन्न नऊ पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ एकसष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक हजार एक हजार रुपये एक हजार रुपये येते करा एक हजार बारा पाच दहा बारा पंधरा वीस बारा बारा तीस रुपये बारा पस्तीस चाळीस बारा चाळीस पंचवीस पन्नास बारा पन्नास बारा पंचावन्न सात बारा पासष्ट रुपये सत्तर रुपये बारा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेरा दोन पाच दहा तेरा पंधरा वीस तेरा पंधरा तेराशे पंधरा रुपये दोनशे दोनशे बारा दोनशे पंधरा दोनशे पंधरा पंधरा पंचावन्न रुपये दोनशे पंधरा साठ रुपये दोनशे सहा पासष्ट रुपये सहा पंच्याहत्तर दोन पंच्याहत्तर रुपये एसी करा मला दोनशे रुपये तीस रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये दोनशे पंचाळीस पंच्याहत्तर ऐंशी दोन ऐंशी पंच्याऐंशी दोन पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तीशे एक दोन तीन पाच दहा तीश तीनशे दहा रुपये तीशे दहा तीनशे दहा रुपये अठशे करा थोडी जागा द्या बाबा दोनशे रुपये दोनशे पन्नास रुपये तिशे पाच दहा रुपये तिशे पंचवीस तीस रुपया तीशे पंचवीस रुपये चाळीस रुपये तीनशे रुपये एवढं रुपये तिशे रुपये तीनशे दो दो, बारा दोनशे बारा दोनशे बारा पंधरा दोनशे पंधरा पन्नास करू पन्नास होते दोनशे पन्नास एवढ पंचावन्न दोनशे पंचावन्न छप्पन दोनशे साठ एकसष्ट पासष्ट दोनशे सहा सात दोनशास सत्तर सात सत्तर दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये हजार अकरा बाराशे बारा बाराशे रुपये बाराशे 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 पाच दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस बारा पतीस बारा पाच बारा सत्तर पंच्याहत्तर बारा ऐंशी पंचायती बारा पंचवीस रुपये बारा पंचवीस रुपये इतर